दोन हजार पंधराला सत्तावीस गावांचा समाविष्ट महानगरपालिकेमध्ये केलेले जेव्हा ते, के ते ग्रामपंचायत मध्ये कामगार होते तेव्हा किमान वेतन ते जे होत त्याच्यावर त्यांचं अवलंबून राहिलेलं आहे आज अठरा कामगार मृत्यू झालेले आहेत काही रिटायरमेंट झालेले आहेत त्यांचे पेन्शन नाही आणि ते मृत्यू झालेल्या कामगारांना कोणत्या प्रकारचं त्यांच्या कुटुंबाला पैसे देऊ केलेले नाहीत त्याचप्रमाणे आज गेले कोरोनापासून कोरोनामध्ये जेवढी गंभीर समस्या होती त्या समस्येमध्ये जर हे कामगार जर रस्त्यावर उतरले नसते त्यांनी काम केलं नसतं अनेक नागरिकांना डेंग्यू मलेरिया टायफॉईडसारखे आजार झाले असते था। त्याच्यामध्ये कोरोनापेक्षा पण झपाट्याने त्या आजाराने मृत्यूमुखी झाले असते था। पण या सगळ्या धाडसी कामगारांनी त्यावेळेस जीवाची बाजी लावून त्या ठिकाणी काम केलं पण त्या कामगारांना अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाही त्या लोकांना परमानंट केलेलं लो नाही त्या लोकांना ज्या पद्धतीने वेतन वाढ व्हायला हवी त्या पद्धतीचं होत नाही जर आपण जर आज दक्षता घेतली नाही या गोष्टीची तर याच्यानंतर मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन होईल मी कामगारांच्या वतीने आमच्या संघटनेच्या वतीने या महानगरपालिकेला आव्हान देतो त्या लोकांना निवेदन करतो की आपण जर यांना न्याय दिला नाही तर इतर जेवढे अधिकारी आहेत त्यांना घरातून बाहेर पडू देणार नाही अक्षरशः सगळ्या महापालिकेला अ ब क फ या सगळ्या महापालिकेला टाळे ठोकायची वेळ येईल त्यामुळे आपण लवकर लवकर न्याय द्या नाहीतर ह्याचा परिणाम जे काय होईल ते भोगावं लागतील आणि ह्याच्या परिणामाची ज्या तीव्र आंदोलनाची जी काय जबाबदारी असेल त्या महापालिकेची असेल त्यामुळे आम्हाला अजून आग्र अग्रसर करू नका आम्हाला वेगळ्या वेगळ्या स्टेप घ्यायला लावू नका लवकरात लवकर निर्णय द्या वर्ष हे कर्मचारी आंदोलन करत आहेत किंवा त्यांची मागणी सातत्याने की पालिकेत ज्यावेळेस गावं घेतली त्यावेळेस आम्हालाही त्याचा समाविष्ट करा आम्हाला जे पालिकेच्या कर्मचाऱ्यांना जे बेनिफिट्स ते आम्हाला द्यावा नंतर तो पालिकेचा जो काही निर्णय लागेल त्यानंतर त्यांनी त्या अनुषंगाने त्याची बदली करावी सिंपल मागणी आहे फक्त टॅक्स घ्यायचा आमच्याकडनं बाकी आम्हाला कोविडमध्ये सवलती नाही दिल्या आम्हाला जिल्हा परिषदेची सवलती आमच्या शाळा आधी तिथे त्यामुळे नगरपालिका किंवा पालिका प्रशासनाकडून आणि शासनाकडून सातत्याने सत्तावीस धावांवर अन्याय होतोय आणि आज त्यांनी जो इथे लढा उभारलेला आहे काम बंदचा त्याला पाठिंबा देण्यासाठी त्यांच्या मागण्या ऐकण्यासाठी इथे आलो होतो आणि हा लढा यशस्वी होईपर्यंत पाठीशी उभार मुख्यमंत्री माझ्या मुख्यमंत्री जिल्ह्यात एवढ्या मागण्या मान्य होत नाही खरं तर खूप लागीरवानी गोष्ट आहे आता आज आम्ही कलेक्टर साहेबांची माझी मिटिंग आहे की टायगरचा जो कचरा प्रकल्प आहे त्या संदर्भात ठाणे जिल्ह्यात किंवा टीएमसी असेल के असेल यामध्ये आजूबाजूचे नगरपालिका आहेत या नगर पालिकेमध्ये मा, कचऱ्याचा प्रश्न खूप गहन आहे आता कुठे यांनी भिवंडी साईडला एक जागा घेतलेली आहे परंतु त्यालाही पाहिजे तशी गती येत नाही बघाल तर वाघले इस्टेट सारख्या ठिकाणी कचरा डंप केला जातो तो सॅग्रिगेट करून इथे आणला जातो म्हणजे कचऱ्यासारख्या विषयावर अजून आपण तोडगा काढू शकलो नाही आणि आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत तर त्याच्याकडे प्राधान्याने त्यांनी पाहावं लोकांच्या आरोग्याकडे गंभीरतेने पाहू अशी त्यांना विनंती करतो आपल्या माध्यमातून गावातील जे कर्मचारी आहेत जेव्हा महापालिकेमध्ये गाव समाविष्ट झाली त्याच्यानंतर ही समाविष्ट झाल्यानंतर या कर्मचाऱ्यांनी जे एडीएमसी चे कर्मचारी काम करतात तेच काम सत्तावीस गावातील कर्मचारी सुद्धा करतायत मला वाटतं आज दोन हजार पंधरा सोळाला महानगरपालिकेमध्ये गावं समाविष्ट करण्यात आली त्याच्यानंतर एकवीस बारा एप्रिल, एप्रिल सतराला मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना पत्र दिलं होतं तर ह्या सर्व कर्मचाऱ्यांना त्या महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना जे फायदे मिळतात ते सर्व फायदे त्या सत्तावीस गावाच्या कर्मचाऱ्यांना दिले पाहिजे आणि त्यांना महापालिकेमध्ये समाविष्ट करून कायम केलं पाहिजे त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला राज्यमंत्री योगेंद्र सागर यांना ते मंत्री झाले त्यांना पत्र दिलं पनवेल महानगरपालिकेमध्ये पनवेल महानगरपालिका कल्याण महापालिकेच्या नंतर महापालिका झाली त्या भागातील सर्व कर्मचाऱ्यांना पनवेल महानगरपालिकेने समाविष्ट करून घेतले त्यांचे दोनशे नव्याण्णव काहीतरी कर्मचारी होते परंतु हे पाचशे कर्मचारी ठाणे महा आपलं कल्याण महापालिकेचे अजून समाविष्ट करून घेतल्याने त्यांना मूलभूत जे हक्क त्यांचे आहेत जे इतर कर्मचाऱ्यांना मिळतात त्यांनासुद्धा ते मिळालं पाहिजे त्यांना परमनंट केलं पाहिजे त्यांना कायम केलं पाहिजे परंतु गेले अनेक वर्ष सतत हे आंदोलन करतात सत्याग्रह करतात पाठपुरावा करतात परंतु कल्याण करता। त्यान महानगरपालिकेच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचे अजून तशा प्रकारची कारवाई जा झाली ना शासनाच्या वतीनं अजून कुठल्याही प्रकारचा ठोस निर्णय जो कर्मचाऱ्यांच्या बाजूने घ्यायला पाहिजे होता तो घेतलेला नाही त्यामुळे सर्व कर्मचारी त्यांचं संपूर्ण संसार या ठिकाणी उघडावर पडण्याची वेळ आलेली आहे म्हणून या कर्मचाऱ्यांना त्वरित न्याय देणं गरजेचं आहे मला वाटतं अशा प्रकारच्या कर्मचाऱ्यांना त्वरित न्याय देणं गरजेचं होतं परंतु ते हे झालेलं नाही म्हणून ह्या संबंधी पुन्हा आज या ठिकाणी आंदोलन केलं आहे त्या आंदोलनाला आम्ही काँग्रेसचे आमचे संतोष केणे असतील इथं सर्व आमचे सहकारी असतील त्या सर्वांनी आज या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी आलेलो आहोत आणि आयुक्तांना त्या ठिकाणी निवेदन दिल्याने या संबंधी लवकरात लवकर तुम्ही अंमलबजावणी करावी अशा प्रकारचं निवेदन त्यांना दिलं मुख्यमंत्र्यांच्या मुख्यमंत्री जिल्हा एवढ्या मागण्या माहान्य होत नाही खरं तर खूप लाजीरवाणी गोष्ट आहे आता आज आम्ही कलेक्टर साहेबांची माझी मिटिंग आहे ती डायगरचा जो कचरा प्रकल्प आहे त्या संदर्भात ठाणे जिल्ह्यात किंवा टीएमसी असेल के असेल यामध्ये आजूबाजूचे नगरपालिका आहेत या पालिकेमध्ये कचऱ्याचा प्रश्न खूप गहन आहे आता कुठे यांनी भिवंडी साइडला एक जागा घेतली आहे परंतु त्यालाही पाहिजे तशी गती येत नाहीये तुम्ही बघाल तर वाघले इस्टेट सारख्या ठिकाणी कचरा डंप केला जातो तो सॅग्रिगेट करून येथे आणला जातो म्हणजे कचऱ्यासारख्या विषयावर अजून आपण तोडगा काढू शकलो नाही आणि आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत मुण्ण तर त्याच्याकडे प्राधान्याने त्यांनी पाहावं लोकांच्या आरोग्याकडे गंभीरतेने पाहावं अशी त्यांना विनंती करतो आपल्या माध्यमातून